नमस्कार, मी सौ डॉक्टर रेणुका कानडे, Janaseva Ayurvedic Neurospine Hospital Paithan, Wardang voice centre. आज आपल्याकडे शालिनीताई बोरुडे हे पेशंट पैठण इथून आलेले आहे. त्यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास होता. फ्रोझन शोल्डरमुळे त्यांचा एक हात पूर्ण बिलकुल काम करत नव्हता, हात वर वगैरे जात नव्हता. त्याच्यात त्यांना आपण 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे उपचार केले ते उपचार आणि त्यांना आपली ट्रीटमेंट कशी वाटली आणि त्यांना किती आराम आला त्याच्यामध्ये, हे आज आपण शालिनीताई यांच्या तोंडून जाणून घेऊया.
हो.
नाव सांगा शालिनीताई तुमचं.
शालिनी एकनाथ बोरुडे.
बरं.
माझं ना खूप दुखत होतं, शिराशीर चढली होती. 10 दिवसात ट्रीटमेंट केली ना, खूपच फरक पडला.
तुम्हाला याच्या अगोदर ते हाताला काही करता येत होतं काम वगैरे?
काहीच नाही, नुसते बोट असे खालीवर होत होते, हात उचलतच नव्हता अजिबात.
बरं, मग आपल्याकडे किती दिवस उपचार घेतले तुम्ही?
10 दिवसाचे घेतले, फरक पडला. परत नंतर 10 दिवसात आणखी फरक पडला.
म्हणजे आपण 3 कोर्स केले, 10-10 दिवसाचे.
3 कोर्स केले तर क्लिअरच होऊन गेली मी.
आता तुम्ही पूर्ण काम करता का?
ओके, एकदम ओके झाले आता.
आता हात वगैरे वर जाऊ लागला?
हो, हात वगैरे सगळं वरती जाऊ लागलं.
मग आम्हाला थोडासा वर करून दाखवा.
हे बघा.
दोन्ही हाताची टाळी वाजवा. आपल्या जनसेवा हॉस्पिटलची ट्रीटमेंट कशी वाटली ताई तुम्हाला?
छान वाटली मॅडम, खूपच छान.
चालतं, ठीक आहे.